आजची पत्रकार परिषद या पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी कुणाल दराडे फाऊंडेशनच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करतो खरं तर पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की गेल्या सहा सात महिन्यापासून येवला नगरपालिका हद्दीतील प्रश्न ना अनेक प्रश्न जे प्रलंबित आहे परंतु त्या प्रश्नांवरती कोणीही बोलायला तयार नाही नागरिकांना अनेक गोष्टींना सामोरं यावं लागतंय नागरिकांच्या आवाजाला कोणी दाद त्या ठिकाणी देत नाहीये आणि म्हणून माझ्यासारख्या सर्व साधारण साधारण कार्यकर्त्याला या ठिकाणी पुढे यावं लागलं नगरपालिकेबद्दल जर सांगायचं जर ठरलं तर नगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत पण प्रामुख्याने जो महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पाणी पुरवठा विभागाचा आपण जर बघितलं तर गेल्या अनेक एक दीड वर्षापासून त्या ठिकाणी वॉटर सप्लायला इंजिनियर नाहीये आणि बिना इंजिनियर त्या ठिकाणी वॉटर सप्लायचं चा काम चालू आहे बरं पाणी जर आपण बघितलं एखाद्या बॉटलमध्ये जर आपण घरून कोणाचं पाणी आणलं तर पाण्याची क्वालिटी जर तुम्ही बघितली इतकं गढूळ पाणी त्या ठिकाणी येत आहे ज्या दर्जाचे केमिकल वापरायला त्या ठिकाणी हवा त्या दर्जाचे केमिकल्स त्या पाण्यामध्ये वापरल्या जात नाही असा आमचा आरोप आहे कारण त्या वॉटर सप्लायला कोणी वाली राहिलेले नाहीये आणि म्हणून जनतेला या सगळ्या गोष्टीच्या अडचणीला सामोरावं जावं लागतंय अनेक लहान त्या ठिकाणी आजारी पडत तुम्ही जर आज हॉस्पिटल्स मध्ये जर गेले बघितलं तर अनेक लहान मुलांची ज्येष्ठांची संख्या त्या ठिकाणी आहे कारण बहुतांश आजार हे पाण्यामुळे होत असतात परंतु त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही त्याच पद्धतीने रस्त्यांचा येवल्यामध्ये मोठा विषय निर्माण झालेला आहे बरं काही रस्ते आदरणीय आमदार दराडे बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे परंतु ते रस्ते होत असताना प्रशासनाकडनं हे सांगण्यात येतं की अगोदर भुयारी गटार होतील आणि मग तुमचे रस्ते होते बरं गेल्या अनेक वर्षापासून या भुयारी गाटारच मला आजपर्यंत कोरं सुटलेलं नाहीये काय चाललंय काय करताय तेच करणार पूर्वीची भुयारी गाठराचं काय झालं हे कोरं आम्हाला सुटलेलं नाहीये बरं आता नवीन भुयारी गाठरा आम्हाला लादली आज त्या भुयारघाटाची परिस्थिती अशी का काही काही ठिकाणी मी बघितलं का सहा सहा इंच पाईप वापरला जातो म्हणजे मला तो इंजिनियर कोण आहे मला तेच बघायचं आहे आणि तो, तो खरंच इंजिनियर आहे का जर कॉलनीमध्ये एवढ्या शहरामध्ये काही ठिकाणी सहा इंच औषधी आपण बारा फ्लॅटची अपार्टमेंट घेतली तिथं सुद्धा नऊ इंच नक्की फुटाचं आपण ड्रेनेज पाईप टाकतो एखाद्या लहान तर डायपर जरी येतात अटकलं तर ती चोक पण जाणार आहे बरं सहा इंच आणि आठ इंच आणि वरून तुम्ही काय सांगता का टेंडर मध्ये अशी तरतूद केलेली आहे का सक्षम मशीन आणले बरं ती आणायची गरज काय पडली गरज काय म्हणजे माणसं आजारी पडले बाजूला आम्ही सलायना इंजेक्शन तयार ठेवलेले तुम्ही बघता आजारी पडा तर मला हे आहे असा कोणता तो इंजिनियर होता का त्यांनी या सगळ्या प्लानचा सर्वे केला आणि सँक्शन केली आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना त्रासारस मोरं जावं लागतंय पूर्ण एवढ्या शहरामध्ये चिखल चिखल त्या ठिकाणी झालायत लोक पडतायत गेस्ट पडतायत लोकांची दिशाभूल केला करण्यात येते हा रस्ता आमच्या निधीतला नाही हा रस्ता आमचा नाही हा रस्ता यांचा तो रस्ता त्यांचा कशासाठी बरं वर्ष वर्ष झालेले रस्ते तुम्ही चांगले रस्ते आता फोडून टाकले आणि ते ड्रेनेज सिस्टीम त्या ठिकाणी करताय म्हणजे प्रशासनावरती कोणाचाही धाक राहिलेला नाहीये इथे लोकप्रतिनिधींची स्थानिक लोकप्रतिनिधींची मनमानी या ठिकाणी सुरू झालेली आहे बरं इथं आपण थांबलो का नाही सगळ्यात मोठी समस्या अशी आहे एवढ्या शहरामध्ये मंगळवारची सुट्टी असते गोरगरीब जनतेला लोक त्यांची कामं नगरपालिका असेल प्रशासकीय कार्यालय असतील यांची कामं शक्यतो मंगळवारी ते करत असतात बरं मंगळवारी जर आम्ही प्रशासकीय कार्यालयामध्ये गेलो तर तिथं कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांचा पत्ताच नाही राहत नगरपालिका कुठं कार्यालयात एमएसीबी कुठं कार्यालयात तहसीलदार कुठं कार्यालयात म्हणजे हे जर कार्यालयामध्ये जाऊन जर बसले स्थानिक आमदारांच्या कार्यालयामध्ये जर अधिकारी जाऊन बसले तर जनतेची कामं करायची कोणी कारण आम्हाला आठवड्यातून एकच दिवस मिळतो कारण त्या दिवशी आम्हाला सुट्टी असते बर मीटिंग कोण घेत जे तुमचे सालाचे गडी ते मिटिंग घेत पण मला असं कोणता जी आर आहे कधी तर आमदार नसताना मीटिंग कटक केल्या जाते आणि सगळे अधिकारी तिथे जातात अगदी क्लासहून अधिकारी अरे आमचे बाप आमचे चुलचे सुद्धा आमदार आहे पण आम्ही कधी त्याचा काही फायदा घेतला नाही नेहमी भाई आम्ही एका अधिकाऱ्याची मीटिंग त्या ठिकाणी घेतली नाही मग तुम्ही असं सांगा का कार्यालयातून तुम्हाला ऍडमिनिस्ट्रेशन करायचं असेल तुमच्या तसं जनतेला सांगा कारण आज मला नगरपालिकेमध्ये जर जायचं असेल तर शंभर परीक्षेचं भाडं भरावं लागतं ही परिस्थिती निर्माण झालेली शहरामध्ये बरं गमतीचा भाग शॉपिंग कॉम्प्लेक्सचा मेजर विषय दोन हजार आठ नऊ पासून मी ऐकतोय आज त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सची काय परिस्थिती आहे बरं तो कोणता महाशय होता त्यांनी तो इंजिनियर त्यांनी तो प्लान पास केला इंडोर कॉपिंग शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं तुम्ही अ कुत्रे हव्याला जातील तिथे लोक गांजेवर जातील या इंडोर कॉम्प्लेक्स मध्ये जो हायवेला के ला केला येवल्याचं नाक आणि ते कॉम्प्लेक्स कसं के केलं बघा आणि यापूर्वी आम्हाला अनुभव होता जुनं मार्केट तुम्ही जर बघितलं तर ग्राउंड फ्लोर सोडून बाकीचे तीन चार फ्लोर तुम्ही बघा कधीच तिथं व्यवसाय झाला नाही म्हणजे अशी परिस्थिती असताना या गाळ्या गाळ्यांची काही अजून त्यांनी नियोजन केलं नाही मी ऐकतो का जुन्या नगरपालिका पाडून तिथं नवीन कॉम्प्लेक्स बनवताय कोणासाठी कोणत्या ठेकेदाराचं पोट भरायचं आहे कोणाच्या घर चालणार आहे बर त्याच्यानी बरं त्याचा काही सर्वे केला का